नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करणारा मोदी सरकारचा महानिर्णय. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मोदी सरकारने घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयाचा महापरिणाम आता सोयाबीनच्या भावावरती होणार. मग मोदी सरकारने घेतलेला सोयाबीनच्या भावावर महापरिणाम करणारा महानिर्णय कोणता, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेऊयात आणि हेही बघूयात की अखेर मोदी सरकारने असा कोणता निर्णय घेतलाय की ज्याचा परिणाम आता सोयाबीनच्या भावावर या ठिकाणी शंभर टक्के होणार. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय असा आहे की मोदी सरकारने इथून पुढे सण उत्सवांचा विचार करून महागाईला नियंत्रणात आणण्यासाठी जागतिक बाजारातून मोठ्या प्रमाणावरती खाद्यतेल आयातीला परवानगी घेण्याचा निर्णय दिला आहे. या अंतर्गत आता बाहेरील देशातून सूर्यफूल आणि मोहरी तेल हे आता आपल्याला शून्य टक्के आयात शुल्कावरती आयात होताना दिसणार आहेत. यामुळे होणार काय, तर देशांतर्गत बाजारामध्ये खाद्यतेलाचा बाजारभाव या ठिकाणी आणखीन कोसळणार. यामुळे सामान्य ग्राहकांचा फायदा या ठिकाणी शंभर टक्के होणार. पण याच बरोबर मित्रांनो, या निर्णयाचा परिणाम असा होणार की यामुळे सोयाबीन, मोहरी, भुईमूग, सूर्यफूल या ठिकाणी या तेलबिया पिकांचे बाजारभाव घसरू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारने हा घेतलेला निर्णय सामान्य ग्राहकांसाठी उपयुक्त जरी असला तरी मला सरकारला एवढंच म्हणायचंय की तुम्ही तुमच्या निर्णयावरती ठाम असाल, तुमचा निर्णय अचूक असेल याबद्दल साशंकता नाही, पण याच्यामध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव भरडला जाऊ शकतो. म्हणून सरकारने जेव्हा सोयाबीन बाजारात येईल तेव्हा हा निर्णय परत घ्यावा, नाही तर एक काम करावं की सोयाबीन मार्केटमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान आलं की कमीत कमी सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या भावावरती आपण सोयाबीनची खरेदी करायला पाहिजे. जर असं केलं तर एकीकडे सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र हा त्या ठिकाणी सुखी होईल, दुसरीकडे सामान्य ग्राहक सुद्धा खुश होईल. आपण सरकारच्या धोरणांचा विरोध करणं हे जरी उपयुक्त नसलं तरी देखील या ठिकाणी जो अन्नदाता आपल्यासाठी पिकवतो त्या अन्नदात्याला टिकवणं ही आपली गरज आहे. एवढंच सरकारला मला मार्मिक त्या ठिकाणी सांगायचंय की निर्णय घेत असताना आपण ग्राहकाला केंद्रस्थानी शंभर टक्के ठेवा, पण उभ्या जगाचा पोशिंदा असलेल्या कास्तकार बांधवाला मात्र हद्दपार अजिबात करू नका. शेवटी विज्ञान कितीही पुढे गेलं तरी आपलं पोट हे फक्त आणि फक्त भाकरीनं भरणार आहे. तर मित्रांनो, हा होता सध्याचा सर्वात महत्त्वाचा महानिर्णय की जागतिक बाजारातून मोहरी आणि सूर्यफूल तेलाची आयात ही आयात शुल्क विना होऊ शकते. यामागचं कारण मी तुम्हाला सांगितलं आणि सरकारचाही एवढंच निवेदन व या ठिकाणी मी एकच विनंती करू इच्छितो की सरकारने देखील उभ्या जगाच्या पोशिंद्याकडे कानाडोळा करू नये. तर मित्रांनो, या असणाऱ्या संपूर्ण घटनेबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.